गाईस संध्याकाळ सकाळचं किती वाजले?
गाईज, आम्ही 5 वाजून 13 मिनिटं आल्यांना आम्ही निघला होता तुळजापूरला जायला.
लवकर उठलेलं.
सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झालो.
यावेळी 2 वाजताच उठलेली.
आम्ही 2 वाजता उठलेले, आम्ही आता उठली.
म्हणजे याचा सीन कसा होता माहिती आहे का? का यांचे टायर करायला फार टाइम लागतो.
हा, 5 मिनिटात तयारी केली. आमच्या तयारीला नाही टाइम लागत.
चल 2 वाजता उठलेली, आम्हाला उठवली तरी पण तुम्ही तयारी नव्हतं केलं काही.
2 वाजता नाही काही, 3 वाजता उठलेलो, 1 तासानं आवरला आम्ही. तेव्हापासून तुमच्या आंघोळ्या चाललेल्या. यांनाच बघा टाइम लागला.
8 ठिकाण आज करायचं आहे ना मला.
दरवाजा.
गाईज
ए, तुझी पण नाही ना
रचना आहे ना
गाईज आमची गाडी आलेली आहे बघा, पॉट थार आमची.
याच्यावरती ना. तिला पण बोलो.
मागं आम्ही बसल्या बॅक सीट मध्ये बसल्या, मागं आतमध्ये.
बारीक बसतील ना.
हे बघा इथल्या उतरायला पण जागा नाही.
चार चार सीट, 4 सीटाच्या ऐवजी आम्ही 10 सीट बसणार आहे तिथं.
नाही ते तारला कसा
थांबा, अजून एक बसेल. नको मामा, तू नाही.
थांबा थांबा गाई, दरवाजा खोलता.
अरे इथे
बारीक बारीक सगळी
हे बघा आम्ही आमच्या तारमध्ये बसले आहो.
बारीक पोरी बसतील ना. मामा बोलतो मामा. हाय.
रुबाब बघा यांच्या तारमध्ये लाइटिंग बिटिंग लावली आम्ही.
आहे का थार आहे शेवटी ती चार लंब्याची.
पुढच्या भारी वाटतात. हा लगेच सरलांब्याची
सरलांब्याची तार यांचं जावई
यांच्या मामाश्री. तुझा
सासरा आहेस काय?
मामाश्री कोण.
अरे मग आमिर खान जावं ना.
मग काय
गाईस एक गाडीमध्ये किती भरल्या बघा. अजून बाहेर आहे
मेंढरा बघ,
बाबा मेन
चिमन बाकरा.
चिमण बाकरा भरलेली बाकरा आहे.
ही डबल डेकर 5-5 बसल्यात.
येऊ का?
आमच्या मामी बघा झाड आहेत बाबा. ही आपण ते बाबा त्या पतलीला तर डायरेक्ट मांडीवरच घेतले.
तिथं अक्का सेट झाड आहेत, फक्त एकच पातळ तिलाच मांडीवर घेतलं.
तारमध्ये चौघ जण पण धर जात नाही, पण आम्ही इकडे 10 जणांच्या वरती भरल्या.
22 जण जण
10 नाही 22 जण
22 जणांच्या बाहेर आहे ना.
सगळी चमकतात र सकाळ सकाळी.
मी चमकतो का?
काय
मग तू तर बेस्ट चमकतोस.
पाय ना बारीक लागले.
आता असं इथं.
अण्णाला घेणार.
काहीच बोलत अशी होती की कुठं बसले ना कुठं नाही, मी एकदम सेफ आहे. बोलतो बाबा एवढी गोरी झाली, किती गोरी दिसायला लागली बा,
मी गोरीच आहो. मी गवा खाली झालतो.
आज गोरी दिसायला लागली. स्पेशल गेस्ट स्पेशल गेस्टला जागा बघ कशी दिली आम्ही.
पडली तरी माग
दरवाजा खोला डायरेक्ट खाली.
दरवाजा खोला आणि मागच्या जाऊन
नाही टाकला तरी घे खाली ती
हर्षल
धर.
काय
झाला. तर आम्ही पहिल्या मंदिरावर पोचलेलो आहे. उजारला आम्हाला जाता जाता कालोखात निघलेलो.
गाडी एवढी पॅक होती, हातावर डिझाईन आली.
बघा पहिला मंदिर आहे. आता जाता आतमध्ये दर्शनाला. आमच्या थारमधल्या किती जण उतरले बघा. थार बोलते थार, वाय थार.
काय बोल ना.
दरवाजा नाही पाहिजे.
फोटोशूट चालू आहे. मोठे.
हा, गाव तिथं पांडवांची कीर्त आहे काय?
ठेवली का?
नाही ना.
चल मग आतमध्ये.
ते शंकर.
हर हर महादेव. चल बाहेर बसून बघून घे.
इथं बघ.
हे बघ ना, कोरलेले आहेत सगळे.
काहीच.
फर्स्ट टाइम वडणी माखली माझी.
तो सूर्यनारायणाचं मंदिर असं.
वरने पण मागला, ड्रेस पण मागला.
जाऊ दे.
एक व्हिडिओच्या नादान.
एक व्हिडिओच्या आता नवरा झाले.
म्हणून पोरींना सांगता
फोटो कमी काढायचा.
फोटो कमी करायचा.
ती एडिट केल्या गौरी भारी.
तर आम्ही दुसऱ्या ह्याच्यावर आलेलो आहे आता. असे आले मागं चालत चालत चालल्या. रस्ता लय बेकार आहे. मंदिर आहे दुसरं. मंदिरात आलेलो आहे. दुसरं दर्शन झालेलं आहे. केल्यावर जोर घेतले पोरी, काही कालाने भेटला, काही कालाने भेटला म्हणून केल्यावर जोर घेतले.
आम्हाला प्रसाद दिला. उपवास आहे.
कसला उपवास?
आता कसे नुनू नुनू का
भटजीला बोलता पण हे नाही. मान आलं तर तोंड आलं तर.
तो फक्त ऊ करतो ऊ.
चालता येते का?
नुनू करतो.
आ
अरे हे दगडाला.
डगरे बघ कसं आहे. मामा कसं आलं दर्शन?
व्यवस्थित एकदम पद्धतशीर पद्धतशीर झाला.
म्हणजे दर्शन कसं आला?
एकदम मस्त, जाम भारी, लय भारी.
जाम भारी.
सगळे बसल्यान.
मस्त. चंद्रमौळी बाप्पा, गणपती बाप्पा. आधी सूर्यनारायणाचं दर्शन झालं, त्याच्यानंतर चंद्रमौळी गणपती बाप्पा.
त्यांचं घेणार आहे.
आता चालू पुढच्या प्रवासाला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर आम्ही आता नागनाथ मंदिराच्या इथे आलेलो आहे. बघा याची कामानी त्यांनी नाग आहे वाटतं.
ते दाखव ना पाटी. कमानी दिसत नाही नीट दाखव.
अरे कमानीमध्ये झालं पाहिजे.
हा ना. आणि हे मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे.
कमानीमधलं जात असतं. हे बघा मंदिराकडे तिथे रस्ता दिला नाही तर ते दुकानच आहे चाची बिची. बघू नागनाथ मंदिर कसं आहे आतमध्ये, बघू आतमध्ये कसं आहे.
अरे मंदिर पण खूप छान आहे.
आता आपण गेलो तर नाही अजूनपर्यंत.
आमच्याकडे खूप भूक.
बघू इथं. ते. वाव, देवळातले पुजारी नागनाथ. हाय बाय गाईस, मी दिसता काय तुम्हाला? हाय बाबा, मंदिर बघ किती जुनं आहे
ती मावशी कुठे गेली बरं? इथं प्रसाद होता बघ.
बघा.
जे दोन दिवसांनी.
हा
प्रसिद्ध कर.
हा, ते नागाच्या मूर्त्या आहेत गणपती बाप्पाची. गणपती बाप्पा मोरया. श्री दत्तांची मूर्ती आहे गणपतीची आहे. नागनाथ मोरया, मंगल मूर्ती मोरया. शंकर शंकर पिंडी पिंडीच आहे मंदिर आहे. भारी मंदिर आहे.
काहीच इथं आम्ही ब्रेक घेतले. हे बघा तिथं कॅनल आहे, तिथं तो कसं निघले लगे दर्शनाला नाही उतरले, इथे कॅनला उतरले. बाबा जायलाच लागले तिथे कॅनला. चला माझ्या तिकडे जाऊ डायरेक्ट. ये बाबा एवढी बारीक नाही झाले. अरे भाई ये ही लय बारकली झाले. बाय. अरे ही लय बारकी झाली रे, लय बारकी झाली. अरे अरे भाई बघू शकता तिला बारकाली झाले पोरा. या बाई म्हणलं बारकी झाली. ही पण या मामी पण. गाईज बघा एवढं भारी क्लायमेट आहे, नाही एवढं भारी क्लायमेट मध्ये पुरी धोका घेतात. ही बघा त्यांची व्हिडिओ काढते. काय पण जाऊ का? एवढं दोन दोन आहे आमच्यावर. हे थांब ना, मी पण येतो. गाईज बघू शकता तुम्ही आमच्या सगळ्या बाया बिया सगळ्या बारीक झाल्या. हे बघा, हे बघा सगळी बारीक झाल्या. मोठी बारीक काहीच बघत नाही, निकाल डायरेक्ट कुठे पण शिरतात. अरे देवा फुल एन्जॉय केलेली आता. या येत नव्हत्या पण याला मी आणल्या लागून नाही एवढी मजा केली त्याला काही.
डायरेक्ट पडलो.
हे बघा या डुकऱ्या डुकऱ्या बंगल्या सगळ्या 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 फुल एन्जॉय केला आम्ही आता. 10 वर्षाच्या बोलायसाठी नाही. बघा ना काय चालू आहे. हे बघा मामी पण यांचा वय 50 वर्ष असेल. 35 आहे काय? हे तो 50 वर्षाचा कोण आहे? पण मोठमोठे बापे बाया गेलती निकाल याच्यामध्ये जात सरपंचांच्या. हा आता सीन बघा, या इथला वाचा पहिले. आणि या बघा, या बघा मित्रांनो, तर आता आम्ही अक्कलकोटला आलेलो आहे.
जप्त केला जाईल.
हे बघा, इथं रुद्राक्ष त्या ठिकाणी. आता जवळ मला दिसता माझ्या घरचं काय आलती तेव्हा. आता याच्या मागे काय आले? हा? ए काय मला देशील? लागला लागला
आपण चालताय.
माझ्या आला ना डायरेक्ट माझ्या तोंडावर आलेला. मला किती बेकार आलं असतं ते.
उलट माझ्या तर जास्त आहे.
हे बघ, याच्या माझ्या मनात असेल तर ही कपडे नको उचलू. अडचण अडचण. खंडोबा मंदिर बघू शकता तुम्ही. जय मल्हार. थांबा जरा 5 मिनिटं. तुम्ही खंडोबा मंदिर येते. आमच्या दादा शेवट डील करायला घेतले, बायला घ्यायची का नाही आता? म्हशी आणि बायला आहे ती घ्यायचा विचार चालू होतो दादा. तर आता मी तुळजापूरला पोहोचलेलो आहे. आता वरती जात आहो. हे बघा गाडी तर खूप आहे, पण बघू आता किती टाइम होतो.
नाही, गोमुखावरून जायला लागणार आहे आता.
बाबा इथे टिकला लावतात.
जय मल्हार मार्तंडा, जेजुरीच्या राजा सुखी ठेव. मनातली इच्छा पुरी कर, नोकरी लागू दे.
नोकरी आहे बाबा, बस सक्सेस होऊन दे, सक्सेस होऊन दे बस त्या नोकरीत. हे बघा ते गौमुखातल्या पाणी येतं, पाणी आज. जय भवानी जय शिवाजी. इथे गणपतीचं मंदिर आहे, सिद्धिविनायक.
उजव्या सोंडीचा गणपती.
हा
इकडे दाखव गणपती.
हे बघा उजव्या सोंडीचा गणपती इथे. इथून आतमध्ये जायचं आहे. चला, तर आम्ही जातो खाली दर्शनाला. ते चालून आलो आलो. बाबा पब्लिक बघ किती आहे. तुळजाभवानीचं दर्शन घेतलं झालं. हे यांच्या हाताला पकडून ठेवा. आणखी ताई.
ही लाईन पक्की मोठी आहे काय? चला चला चला, लाईन आहे. अरे बाबा बाबा, हे काय? अरे लाईन तर जायचं आम्हाला अजून पहिला लावायचं आहे. अजून त्याच्या पुढे आहे का मी? अरे काय, चला चला पटापट. लाईन भरपूर आहे. आई लय तिकडे गर्दी होती आणि चार्जिंग पण कमी होते म्हणून तिकडून चार्जिंग जास्त घेतला मी. आता पोचणार आहे आम्ही. तेव्हा मंदिर बघ कसं आहे, कोरलेलं मंदिर आहे. गाईज तर आमचं दर्शन झालेलं आहे. दर्शन काही नीट करून नाही दिला, डायरेक्ट बाहेर ढकलीत होती.
एक काम कर, बसू झाला आता इथे कुठं तरी झाला.
आता बघू इथं बस. इथलं दर्शन घेऊन आला. इथे एक मंदिर आहे. हॅलो तर गाईज आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला.
चेकआउट केलेलं आहे आम्ही. आता आम्ही आहोत पंढरपूर स्टेशनला.
आम्ही आता घरी जाणार आहोत.
थोड्याच वेळात आमची ट्रेन एक्सप्रेस येईलच, मग आम्ही जाऊ. झालं आमची 2 दिवसाची ट्रिप खूप छान झाली, खूप एन्जॉय
तिकडून
एन्जॉय खूप केलंय.
केलं.
ब्लॉग नक्की
नक्की बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
करा, लाईक करा,
आतिश वारगडे या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला फॉलो.
आणि पार्ट दोन पार्ट आहे ना का?
पार्ट 1 आणि पार्ट 2. Bye bye Pandharpur. Subscribe करा.